बोला पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम संत ज्ञानेश्वर महाराज की जय. हरिपाठ विवरण या मालिकेमध्ये आज आपण हरिपाठातील जो 20वा अभंग आहे त्या अभंगाचं चिंतन करणार आहोत. काय आहे तो 20वा अभंग? नाम संकीर्तन वैष्णवाची जोडी, पापे अनंत कोडी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठे. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविन नेम नाही तुझा. प्रस्तुत अभंगाचा नियमाप्रमाणे तांत्रिकदृष्ट्या अत्यंत संक्षिप्त अर्थ जर पाहायचा असेल तर आपल्याला असं म्हणता येईल, वैष्णवांनी हरिनाम कीर्तनाची जोडी केलेली असल्यामुळे त्यांचे अनंत कोटी पापे, कोडी म्हणजे कोटी, अनंत कोटी पापे नाश पावले. अनंत जन्माचे तप हे एक नामाच्या बरोबरीचे आहे. असा हरिजप सर्व साधनामध्ये अत्यंत सोपा सुलभ मार्ग आहे. हरिनामाच्या पठणाने योगादी यागक्रियांची आवश्यकता उरत नाही. सर्व धर्माधर्माचं जी मूळ माया आहे तीही हरिजपामुळे विलयाला जाते, नष्ट होते. ज्ञानदेव महाराज म्हणतात, हरी हाच त्यांचे यज्ञयाग, क्रियाधर्म व सर्व काही आहे. त्यांना हरी वाचून दुसरा कोणताही नेमधर्म नाही. प्रस्तुत अभंग हा हरिनामाचं महात्म्य विषेद करणाराच आहे. या अभंगाचं सविस्तर चिंतन करत असताना आपणास अभंगातील प्रत्येक चरणाचं स्वतंत्र चिंतन करणं अपेक्षित आहे. त्यामुळं या अभंगातील प्रत्येक चरणाचं आपण स्वतंत्र चिंतन करूया.
काय आहे या अभंगातील पहिलं चरण? नाम संकीर्तन वैष्णवाची जोडी, पापे अनंत कोडी गेली त्यांची. प्रस्तुत अभंगातून ज्ञानेश्वर माऊलीने नामधारक वैष्णवाचे वर्णन व नामस्मरणाचे महत्व औषध केलेले आहे, प्रतिपादित केलेले आहे. महाराज म्हणतात, नाम संकीर्तन हाच वैष्णवाचा ठेवा आहे. त्याने नाम संकीर्तन वैष्णवाची जोडी केलेली आहे. नाम संकीर्तन हा वैष्णवाचा ठेवा आहे. आता आपल्याला असं म्हणता येईल, मग वैष्णव कुणाला म्हणावं? वैष्णवाची काही लक्षणे संतांनी सांगितलेली आहेत, काही बाह्य लक्षणे आहेत, काही आंतरलक्षणे आहेत. आपल्या सर्वांना वैष्णवाची बाह्य लक्षणे ज्ञात आहेत. तुळसी माळा शोभती कंठी, गोपी चंदनाची उटी, सहस्त्र विघ्ने लक्ष कोटी, 12 वाटा पळताती. बाह्य लक्षण वैष्णवाचं. किंवा गोपीचंदन उटी तुळशीच्या माळा, हार मिरवती गळारे, टाळ मृदंग गाही पुष्पाचा वर्षाव, अनुपम्य सुख सोहळा रे. वैष्णव बाह्य वर्णन वैष्णवाचं. वैष्णवाचं जर आंतरवर्णन करायचं असेल, अंतरंग वैष्णवाचं सांगायचं असेल तर आपल्याला कसं सांगता येईल? वर्ण अभिमान विसरली याती, एक एका लोटांगण जाती रे, निर्मळ चित्त झाली नवनीते, पाषाणा पाजर फुटती रे. अंतरंग. किंवा कामक्रोधादी विकाराने रहित असणे, सर्व प्राणीमात्राविषयी दयाबुद्धी असणे आणि मनात चित्तात विषयाची ओढी नसणे हे वैष्णवाचे लक्षण आहे. वैष्णवाचा मुख्य ठेवा हरिनाम संकीर्तन हाच आहे. अखंड हरिनामाने त्याची कोट्यावधी पातके नाहीशी झालेली आहे. म्हणून माऊली म्हणतात, नाम संकीर्तनाने पापाचे बीजच नष्ट होते, त्याचे पापच उरत नाही. नाम संकीर्तन वैष्णवाची जोडी, पापे अनंत कोडी गेली त्याची. माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणात असं म्हणतात, अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. अनंत जन्माचे तप आणि मगच मुखी नाम येतं.
नामासाठी पूर्व पुण्याचं सुकृतच फळाला यावं लागतं तरच नाम येतं. आपण म्हणतो बा, जरी असेल पूर्व पुण्य सिद्धी तरीच राहे बुद्धी त्याचे पायी. पूर्व पुण्य सुकृत असावं लागतं. अनंत जन्मीचे तप आणि मग नाम. अनंत पुण्य राशी घडेल ज्या पासी तरीच मुखासी नाम येत. किंवा अनंत जन्माचे सुकृत पदरी तरीच मुखी हरी पैठा होय. अनंत जन्माचे तप एक नाम सारखे आहे. अनंत जन्माच्या तपाने जे साध्य होत नाही ते एका नामाने साध्य होते. इतके श्रेष्ठ फळ देणारे हे साधन असून अत्यंत सोपे आहे, सुलभ आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात बा, सोपे हे साधन लाभ येतो घरा, वाचेसे उच्चारा हरी राम. न लगती कष्ट न गावे न लागे सायास, करावा अभ्यास विठ्ठलाचा. तुका म्हणे न काही वेचिता धन, जोडे नारायण नामासाठी. सर्व मार्ग सुगम हरिपाठ, यामध्ये नामधारकास कोणतेही कष्ट पडत नाही. म्हणूनच माऊली म्हणतात, अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. तिसऱ्या चरणामध्ये माऊली असं म्हणतात, योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठी. अहो योग याग क्रिया धर्माधर्म ह्या कष्ट देणाऱ्या, देहाला यातना देणाऱ्या सर्व क्रिया गेले ते विलया हरिपाठी. नाम संकीर्तन हा सर्वात मोठा यज्ञ आहे, श्रेष्ठ असा महायोग ही आहे. नाम संकीर्तन जप यज्ञ हीच आपली विभूती आहे असं भगवंत 11व्या अध्यायामध्ये सुद्धा सांगतात. जप यज्ञामध्ये सर्व यज्ञाचा अंतर्भाव होतो, तसेच हा मोठा योग यज्ञ देखील आहे. ज्यांचे अंतःकरण भगवंताच्या ठिकाणी स्थिर झाले आहे वर श्रद्धा भावाने होऊन माझे भजन करतो तो सर्व योगामध्ये श्रेष्ठ आहे असे भगवंत अर्जुना सांगतात. नाम जप या महायज्ञात सर्व यज्ञाचा अंतर्भाव होतो. हेची एक सर्व साधनाचे मूळ, हेची एक सर्व साधनाचे मूळ, आतुडे गोपाळ येणे पंथे.
नाम संकीर्तनाने समूळ अधर्म वृक्ष उन्मळून पडतो, अधर्म वृत्तीच नष्ट होते हो. म्हणून नामधारक या अपप्रवृत्तीतून मुक्त होतो आणि सर्व धर्माधर्माचं जी मूळ माया आहे तीही विलया जाते. योग याग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विलया हरिपाठी. माया आपल्या सर्वात ज्ञात आहे. सर्व जग मायाच्या भ्रांतीत अडकलेलं आहे, मायाने लुप्त झालेलं आहे आणि म्हणून खऱ्या ज्ञानाची जाणीव या जीवाला होत नाही. सर्व जीवाचं ज्ञान मायेने अचित झाल्यामुळे त्याच्या वाट्याला सर्व दुःख आणि भोग घडतात. दुःख शोकाची या घाई, बघा, दुःख शोकाची या घाई मारली याची सेवी नाही, ते सांगावया कारण काही जे ग्रासिले माया, जे ग्रासिले माया. हे योग याग क्रिया धर्म अधर्म माया, हे योग याग क्रिया धर्म अधर्म माया या सहज हरिपाठाने विलया जातात, नष्ट होतात. म्हणून माऊली म्हणतात योग याग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विलया हरिपाठे. आणि अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली असं म्हणतात, ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म हरिवीन नेम नाही दुजा. ज्ञानदेव महाराज म्हणतात हरिवीन मज कोणताही यज्ञ याग क्रिया धर्म श्रेष्ठ नाही. हरित सर्व धर्माचा अंतर्भाव आहे, धर्माची तू मूर्ती असं भगवंतासाठी म्हटलेलं आहे. नाम जप हेच सर्वश्रेष्ठ आहे. आणि यासाठी तुकाराम महाराज गाथेमध्ये असं म्हणतात, हेची माझे तप हेची माझे ध्यान हेची अनुष्ठान नाम तुझे, हेची माझे तीर्थ हेची माझे व्रत सत्य ते सुकृत नाम तुझे, हाची माझा धर्म हेची माझे कर्म हेची जप ध्यान नाम तुझे, हाची कुळाचार हाची कुळधर्म हाची नित्य नेम नाम तुझे. नामाशिवाय इतर काहीही नाही. म्हणून माऊली म्हणतात ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म हरिवीन नेम नाही दुजा, हरिवीन नेम नाही दुजा. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म हरिवीन नेम नाही दुजा. एकंदर या सर्व अभंगाचं चिंतन करून आपण ही सेवा या ठिकाणी समर्पित करूया. ही सेवा आपण ईश्वरचरणी सादर करूया आणि थांबूया. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी पांडुरंग.